नमस्कार. ऐश्वर्या ओवीला एका सुनसान एरियामध्ये घेऊन येते आणि एका घरामध्ये तिला कोंडून ठेवते आणि ते पडकं घर असतं, ते घर ती बाहेरून पेटवून देते. आता ओवी घाबरत असते, ओवी रडत असते, आई आई आई. तर इकडे जानकी ही ऐश्वर्याच्या गुंडांची धुलाई करते, पण शेवटी एक गुंड येऊन मागून ऐश जानकीच्या डोक्यात काठी घालतो, तेव्हा जानकी बेशुद्ध पडते. आता ते गुंड जानकीच्या हातापायांना बांधून ठेवतात आणि तिथून निघून जातात. इकडे ओवी ही रडत असते, कारण आग ही वाढत चाललेली असते. आता इकडे ऋषिकेशला सुद्धा जाग आलेली असते. ऋषिकेश उठून बघतो तर जानकी आणि ओवी बाजूला नाहीत, म्हणून तो बाहेर येतो आणि सगळीकडे घरभर शोधत असतो. सुमित्राला सुद्धा जाग येते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश काय झालं, तू झोपला नाहीस? तो म्हणतो, अगं आई, ओवी आणि जानकी कुठे दिसत नाहीत. त्या सुमित्रा म्हणते, काय, कुठे गेल्या दोघी? ऋषिकेश म्हणतो, तेच मला कळत नाही, मी त्यांना शोधतोय पण त्या भेटत नाहीत. मग ऋषिकेश घराच्या बाहेर येतो आणि बघतो तर काय, घराच्या बाहेर सुद्धा त्या दोघी नसतात. मग ऋषिकेश शोधत शोधत त्यांना बाहेर पडतो बाहेर पडतो आणि त्या जिथे ऐश्वर्याने ओवीला कोंडून ठेवलेलं असतं, आग लावलेली असते, त्या ठिकाणी ऋषिकेश हाका मारत मारत येतो. आणि आता इथे जानकी थोड्या वेळाने ओवीच्या हाकेमुळे शुद्धीवर येते आणि बघते तर काय, ओवी जोरजोरात ओरडते, रडते, मला हाका मारते. आता जानकीमधली आई जागी होते आणि ती हाताला बांधलेलं सगळं तोडून टाकते आणि तशीच उठते आणि आपल्या ओवीला वाचवायला जाते. तिथे जोरात आग लागलेली असते आणि त्या आगीत जानकी घुसते. तोपर्यंत तिथे ऋषिकेशसुद्धा पोचलेला असतो आणि ऋषिकेशला ते बघून मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश जाऊन आता जानकी ओवी दोघींनाही वाचवतो आणि तिघेही घरी येतात. तोपर्यंत ऐश्वर्या क्युटूचा ड्रेस बदलून परत घरी आलेली असते. आता जानकीला हे कळून चुकलेलं असतं की हे सगळं ऐश्वर्याने केलेलं आहे, कारण जेव्हा जानकी ही बेशुद्ध पडण्याचं नाटक करते तेव्हा ऐश्वर्या गुंडांशी बोलत असताना जानकीने ऐकलेलं असतं. आता जानकीला ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. जानकी घरी जाऊन ऐश्वर्याला उठवते. ऐश्वर्या ऐश्वर्या जोरजोरात हाका मारते. आता घरातले सर्वजण जागे होतात आणि तिथे येतात. काय झालं, काय झालं, का हाका मारतेस असं म्हणत सारंग खाली येतो. वहिनी काय झालं, दादा काय झालं? ऋषिकेश म्हणतो, काय झालं हे तुझ्या बायकोला विचार. जानकी ऐश्वर्या आल्या आल्या तिच्या कानाखाली वाजवते. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, वहिनी काय करतेस? जानकी म्हणते, काय करते, हिने आज माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून आता घरात सगळ्यांना धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, काय? जानकी म्हणते, हो, हिने एका सुनसान एरियामध्ये ओवीला घेऊन गेली, त्या पडक्या घरामध्ये ओवीला हिने बोलावलं आणि तिला कोंडून ठेवलं आणि बाहेरून त्या पडक्या घराला हिने आग लावून दिली. ओवी आगीमध्ये होरपळत होती, रडत होती, तरीसुद्धा ही मजा बघत होती आणि घरी निघून आली. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी म्हणते, लाज नाही वाटली तुला असं करताना? जानकी खूप रागात असते. ती जाऊन ऐश्वर्याच्या गचंडीच पकडते, तिचा गळा दाबते आणि म्हणते, बाकी काही असतं तर मी सहन केलं असतं, पण तू माझ्या मुलीच्या जीवावर उठलीस, जिच्यावर माझं जीवापाड प्रेम आहे, जी माझा जीव आहे, जिच्याशिवाय मी जगूच शकत नाही, अशा माझ्या तू जीवावर उठलीस, मी तुला आता सोडणार नाही, असं म्हणून ती फरफटत ऐश्वर्याला बाहेर घेऊन येते. तिच्या तोंडाला काळं फासते आणि म्हणते, उद्या मी आता तुझी या गावातून धिंड काढणार आहे, बघत बस, तू काय लायकीची आहेस ना हे सगळ्या गावकऱ्यांना आता कळलंच पाहिजे. आता ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. सारंगसुद्धा ऐश्वर्याला खूप काही बोलतो, सगळेच बोलतात. आता ऋषिकेश जानकीला शांत करत असतो, पण जानकीमधली आई खूपच भडकलेली असते, कारण ऐश्वर्याने तिच्या ओवीवरच घाव घातलेला असतो. त्यामुळे आपल्या मुलावर जर कोणी घाव घातला तर कोणती आई शांत बसेल? तशी जानकीची स्थिती झालेली असते. ऐश्वर्याला खाऊ की गिळू अशी जानकीची अवस्था झालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.